श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर संकष्टी चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दिवाळी संच जो आपल्याला केंद्रात मिळालेला आहे, दीपावली संच, त्यामधल्या काही वस्तू जे मी तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्या आणि त्यांच्यावर काय काय सेवा करायची आहे ते, आणि आपल्याला 8 दिवस म्हणजेच 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत काय सेवा करायची आहे, कशा करायच्या आहे ते सर्व व्यवस्थित आणि डिटेलमध्ये सांगत आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर हा आहे दीपावली संच. काल गुरुवार होता, तर मी दर गुरुवारी केंद्रात जाते, कारण केंद्र आमच्या घरापासून पुष्कळ दूर पडते, म्हणून रोज नाही जाऊ शकत, पण मी गुरुवारच्या गुरुवारी जाते. तर मी काल गेली आणि तिथून हा संच आणला. हा 251 रुपयाचा आहे. तर प्राईसकडे न बघता एकदा तुम्ही हा संच नक्की घ्या आणि या सेवा करून बघा, तुम्हाला चांगला अनुभव पण येईल. त्यात आहे, ही आहे दीपावली संचातली प्रीमियम हर्बल वैदिक साबण, उत्तम आरोग्य व अभ्यंग स्नानासाठी आपण वापरला तर त्यात असलेले चंदन, हळद, मुलतानी माती ह्यामुळे मन प्रसन्न होते व त्वचा विकार दूर होतो. साधं गोमूत्र आणि गंगा गोदावरीची बॉटल पण आहे, जल, ज्याने आपण घराला शुद्ध पवित्र करू शकतो शिंपडून. हे पंचगव्य आहे जे आपल्याला नरक चतुर्दशीच्या दिवशी कमी पडतेच. ही धूपबत्ती आहे, दशांश धूप म्हणून, ती जी आपल्याला तुपाचा दिवा लावल्यावर सकाळ संध्याकाळ ते धूप पण लावावं लागते. हे सुगंधी उठणे, पंचगव्य, हे याचा वापर आपल्याला पूर्ण दिवाळीभर करायचा आहे. त्यानंतर ही आहे पोटली, याबद्दल आणि सेवा मी पुढे सांगते तुम्हाला. त्यानंतर आहे पोटलीमध्ये हिना अत्तर, जे स्वामींना अतिप्रिय आहे, तर तुम्ही त्यांच्या फोटोला, मूर्तीला अभिषेकानंतर लावू शकता. हे आहे पिवळा मोहरी आणि ही आहे रक्षा, गुरुपीठातले जे हवन होते ती रक्षा. आणि या आहे 16 कमळगट्ट्याच्या माळा, ज्या आपल्याला 8 दिवस म्हणजे 2-2 मणी घेऊन सेवा करायची आहे आणि 21 तारखेला आपल्याला त्याचं हवन करायचं आहे. तर त्याबद्दल आता मी तुम्हाला पूर्ण सविस्तर माहिती सांगते. तर एवढं सामान आहे त्यात.
सांगते तुम्हाला आरोग्याची दिवाळी. आरोग्याची दिवाळी म्हणजे आपल्याला पंचगव्य आणि सुगंधी उटणे. जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्याला अभ्यंग स्नान करावं लागते, त्या स्नानासाठी आपल्याला उटणे आणि पंचगव्य लावावं लागते. तर दिवाळी काळात पंचगव्य तसंच या सुगंधी उटण्याने रोज स्नान करा. जर तुम्ही वर्षभर केलं तरी अतिउत्तम असते, पण नाहीच जमलं तर तुम्ही दिवाळीभरही करू शकता. त्यानंतर हा धूप, दशांश धूप, आपण जसं तुळशीजवळ, देवाजवळ तुपाचा दिवा लावतो तसंच हा धूप पण लावा आणि याचा कसा अनुभव आहे तुमचा तो बघा.
या आहे पिवळ्या मोहरी आणि गुरुपीठ येथील यज्ञाची विभूती. यावर आपल्याला संरक्षण तसेच अलक्ष्मी निसारणसाठी 11 वेळा श्री वल्गासूक्त व श्री कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. ही सेवा करायची आहे. म्हणजे त्यातली थोडीशी रक्षा आणि थोड्याशा पिवळ्या मोहरी आपल्या हातात, उजव्या हातात घेऊन त्यावर सेवा करायची आहे. 11 वेळा श्री वल्गासूक्त आणि कालभैरव अष्टक, आणि ती घराच्या कोपऱ्यात टाकायची आहे आणि दुसऱ्या दिवशी झाडू मारताना ते झाडून घ्यायचे आहे. अशाने घरातली अलक्ष्मी बाहेर निघून घरात लक्ष्मीचा वास होईल आणि नकारात्मकता कमी होईल. या आहे कमलगट्ट्याच्या माळी, ज्यावर आपल्याला रोज 2 कमलगट्ट्याच्या मणी हातात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची, एक माळ कमलात्मक मंत्राची, 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे. या सर्व सेवा झाल्यावर त्या ज्या दोन माळी, दोन कमळगट्ट्याचे मणी राहील ते तुम्हाला एका डब्बीत जमा करायचे आहे आणि दिवाळीच्या दिवशी आपल्याला जे हवन करायचं आहे त्या हवनामध्ये त्याची आहुती द्यायची.
ही आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी श्री लक्ष्मी मातेस प्रिय असलेली नारायण पोटली. ती लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपल्याला ही नारायण पोटली हातात घेऊन त्यावर सेवा करायची आहे. ती सेवा अशी: स्वामी समर्थ मंत्राची एक माळ, लक्ष्मी गायत्री मंत्राची एक माळ, विष्णू गायत्री मंत्राची एक माळ, कुबेर मंत्राची एक माळ, कमलात्मक मंत्राची एक माळ, श्रीसूक्त व पुरुषसूक्त एक वेळा किंवा 16 वेळा. आणि ही सेवा झाल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी ही पोटली आपल्याला तिजोरीत ठेवायची आहे. ही झाली सामग्रीबद्दल माहिती. आता तुम्हाला मी सविस्तर सेवा कशा करायच्या ते सांगते.
दीपावली पर्वकाळात आपल्याला सकाळी अभ्यंग स्नानानंतर सकाळी देवपूजा करून स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर अभिषेक हा श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून करायचा आहे आणि त्यानंतर हिना अत्तर लावायचा आहे. जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो स्वच्छ पाण्याने पुसून त्याला अत्तर लावून पंचोपचार त्याची पूजा करू शकता. त्यानंतर कुलदेवतेच्या टाकावर श्रीसूक्ताने अभिषेक करायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. त्यानंतर आपल्या सेवेला सुरुवात करायची आहे. सर्वात आधी आपल्याला महाराजांच्या प्रतिमेचे पंचोपचार पूजन करायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायची आहे. त्यानंतर संरक्षणासाठी, अलक्ष्मी निसारणासाठी आपल्याला गुरुपीठातून आपल्या संचामध्ये यज्ञाची विभूती आणि पिवळ्या मोहरी दिल्या आहे, त्या आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहे थोड्या थोड्या.
कारण आपल्याला 8 दिवस सेवा करायची आहे. त्या सेवा त्यावर 11 वेळा श्री वल्गा सुक्त आणि श्री कालभैरव अष्टक म्हणून आपल्या घरात टाकायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी झाडताना ते पूर्ण काढून घ्यायचं आहे.
या दोन सेवा झाल्यावर 2 कमलगट्ट्याचे मणी आपल्या उजव्या हातात घेऊन त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र, 16 वेळा षोडशी मंत्र म्हणायचा आहे व ते मणी प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यात जमा करून आपल्याला ठेवायचं आहे. ते तुम्ही तुपात भिजू पण ठेवू शकता, कारण आपल्याला दिवाळीच्या दिवशी त्याची स्वाहाकार द्यायचा आहे हवनमध्ये म्हणून.
या प्रकारे आपल्याला पूर्ण सेवा करायच्या आहे 8 दिवसाच्या आणि दिवाळीच्या दिवशी आपल्याला हवन करायचं आहे.
दीपावली अमावस्येच्या दिवशी सकाळी तुपाने आपल्याला हवन करायचं आहे. त्यात सेवा कोणत्या ते सांगते. 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राची आहुती द्यायची आहे. 24 वेळा गायत्री मंत्र, 16 वेळा नवार्णव मंत्र. या मंत्राचा स्वाहाकारानंतर आपण जे रोज जप केलेले कमळगट्ट्याचे मणी आहे तुपात भिजवलेले, ते 16 वेळा श्री कमलात्मक मंत्राने त्या मण्यांचा स्वाहाकार आपल्याला हवनमध्ये करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हवन करायचं आहे. हवन पात्र नसल्यास आपण तामण घेऊ शकतो. तामणात तुम्ही माती टाका, त्यात मग गौऱ्या ठेवा आणि त्यावर समिधा ठेवा कापराने, ते मग अग्नी प्रज्वलित करा. आणि आहुतीसाठी आपल्याला हवनपुडा, तांदूळ, साखर, पांढरे तीळ, तांदूळ दुधाची खीर आणि तूप लागेल. तर सुरुवातीला 11 वेळा गणपती बाप्पाचं आवाहन करायसाठी 11 वेळा तुपाची आहुती द्या. त्यानंतर थोडासा हवनपुडामधल्या सामग्री थोडीशी टाका आणि त्यानंतर आपल्याला त्या त्या बाकीच्यांचा स्वाहाकार करायचा आणि सर्वात शेवटी आपल्याला कमळगट्ट्याच्या मणींचा स्वाहाकार करायचा आहे कमलात्मक मंत्र म्हणून. अशा प्रकारे आपल्याला सेवा करायच्या आहे या 8 दिवसाच्या दीपावली पर्वाच्या. दीपावली पर्व काळात आपल्याला अशा प्रकारे सेवा करायची आहे. आणखी दिवाळीच्या बाकी दिवसांच्या सेवा आणि माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देते, कारण हा व्हिडिओ पुष्कळ लंबा झाला आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी खूप खूप thank you. Shri Swami Samarth. भेटू पुन्हा.